Usha's Art नाशिकमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. थंडीचा मोसम सगळीकडे सुरू झालेला आहे व याच मोसममध्ये बाजारामध्ये हिरवा वाटाणा व गाजर भरपूर जास्त प्रमाणात उपलब्ध असतो. वारंवार आपण सलाडमध्ये 1-2 गाजर खाल्ले जात नाही आपल्याकडनं, किंवा आपण वारंवार गाजराचे ज्यूस देखील करून पित नाही, हलवा देखील आपण नेहमी करत नाही. तर गाजराची आगळी वेगळी रेसिपी आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. अतिशय भन्नाट अशी रेसिपी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत मागून मागून खातील इतकी भारी, चवीला अप्रतिम, दिसायला देखील खूप सुंदर. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 गाजर सालं काढून घेतलेले आहेत. अगदी थोडे थोडेसे हलक्या प्रमाणामध्ये चाकूने त्याची सालं काढून घेतलेली आहे मी. आपण आता ही तिन्ही गाजर स्वच्छ धुवूनही आपण याचा किसून घेणार आहोत एका जाड किसणीच्या साहाय्याने. जाड किसणीमुळे आपल्या जो गाजराचा किस आहे तो जाड बनला जाणार आहे व खिरीचे जे टेक्स्चर आहे ते खूप जास्त प्रमाणात भारी बनलं जाणार आहे, म्हणून इथे मी जाड किसणीचा वापर केलेला आहे. गाजर छान किसून झाली की आपण मंद आचेवरती गॅस चालू करून घेतला आहे, कढई ठेवून घेतलेली आहे. 1 चमचाभर साजूक तूप आपण यामध्ये घालून घेणार आहोत. कोणतंही गोडीचं, कोणतंही स्वीट डिश जर तुम्ही बनवत असाल तर साजूक तूप तुम्ही आवर्जून वापरा आणि डालडा किंवा वनस्पती तुपापेक्षा साजूक तूप हे पौष्टिक आहे व बेस्ट आहे व आपली जी रेसिपी आहे ती पण खूप छान प्रमाणात मस्त बनली जाते. साजूक तूप छान मस्त मेल्ट झालं की त्यामध्ये किसलेला गाजर आपण टाकून घेऊया. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हलकासा गाजराचा रंग बदलायला सुरुवात झाली की आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे हे समजून घ्यावं. सुरुवातीचा जो गुलाबी रंग आहे तो हलकासा नारंगी रंगामध्ये गाजराचा बदलत चालतो. साजूक तूप सगळीकडे लागेल याची आपण काळजी घेणार आहोत. गोडीसाठी इथे मी साखरेचा वापर करत आहे आणि आपल्याला जास्त प्रमाणात इथे साखर वापरायची नाही, कारण मुळातच गाजर गोड असतो आणि आपण दूध इथे वापरत आहोत, तसेच आम्ही थोडंसं कमी गोड खातो, त्यामुळे इथे मी 2 चमचे साखर घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे गोड जास्त खाल्लं जात असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे पण गूळ वापरायचं नाही, कारण आपण खीर बनवत आहोत. खीर म्हटलं की दूध आलं आणि गूळ टाकल्यामुळे दूध फाटू शकतं, रेसिपी बिघडू शकते, त्यामुळे इथे तुम्ही साखरच वापरा हे मी खात्रीने सांगू शकते. मस्त 2 चमचे साखर घालून घेतलेली आहेत. मिश्रण पुन्हा एकदा छान चमच्याने एकत्र करून घेणार आहोत. गोडीसाठी साखर तर सुगंधासाठी आपण इथे चिमूटभर अशी वेलची पावडर वापरणार आहोत. वेलचीने छान झोप छान शांत लागते, तसेच आपला पदार्थ देखील भन्नाट असा चवीला व सुगंधाला अप्रतिम बनणार आहे. हे तिन्ही मिश्रण आपण आता मिक्स करून घेऊया. त्याआधी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, video नक्की पूर्ण बघा. एकदा चॅनलला भेट देऊन बाकीचेही video नक्की बघा. चिमूटभर वेलची पावडर टाकली की हे मिश्रण पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया व झाकण ठेवून आपल्याला हा गाजराचा जो किस आहे साधारण 2-3 मिनिटं छान मस्त मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. शिजवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, थोड्या थोड्या वेळानंतर झाकण काढून आपण हे जे मिश्रण आहे ते चमच्याने हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली गाजर करपलं जाणार नाही, जळालं जाणार नाही, त्यामुळे आपली रेसिपी चुकणार नाही किंवा त्याची चव देखील बिघडणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. झाकण ठेवून आपण 1-2 मिनिटं गाजराचा हा केस छान मस्त शिजवून घेऊया.
2-3 मिनिटांनंतर मी इथे झाकण पुन्हा बाजूला काढून ठेवलं आहे व तुम्ही बघू शकता साखर पूर्ण प्रमाणात विरघळली गेलेली आहे. गाजराचा हा किस मस्त आपण छान हलवून घेऊया. भरपूर प्रमाणात गाजर छान शिजलं गेलेलं आहे. इथे मी चमचाभर गाजराचा जो किस आहे तो सजावटीसाठी बाजूला काढून घेत आहे. मैत्रिणींनो, ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, तुम्ही वारंवार कराल खात्रीने सांगते, इतकी जास्त भारी लागते चवीला देखील. तुम्हाला जर वाटत असेल की आपण यामध्ये गाजर, साखर आणि दूध टाकतो तर हे गाजराचं हलव्यासारखं लागत असेल, पण नाही, तसं नाही. खूप भारी वेगळी चव लागते, खूपच टेस्टी लागते. इथे मी 3 वाटी खिरीसाठी 1 ग्लासभर दूध घालून घेतलेला आहे. गाजराचा किस भरपूर असा मऊ शिजल्यानंतरच आपल्याला दूध यात टाकायचं आहे. 1 ग्लासभर दूध टाकल्या टाकल्या तुम्ही बघू शकता खिरीचा रंग किती छान आलेला आहे. कोणताही कलर न वापरता मुळातच हा गाजराचा रंग आहे. खूप सुंदर आपली खीर तयार होणार आहे. दुधाला उकळी आली की मूठभर त्यामध्ये मी मखाणे टाकून घेणार आहे. मखाणे म्हणजेच बेसिकली कमळाचं बी मखाण्यांना बोललं जातं. कमळाच्या बियापासूनच मखाणे तयार केले जातात. खूपच पौष्टिक असे मखाणे आहे. आपले हाडं, स्नायू मजबूत होण्यासाठी आणि वयाच्या तिसीनंतर पाठदुखी, कंबरदुखी असे आजार डोकं वर काढतात. त्यामुळे तुम्ही मखाणे थंडीमध्ये आवर्जून खाल्ले पाहिजे. आता आपण एक पेस्ट तयार करून घेऊया. 10 रुपयाचं मिल्क पावडरचं पॅकेट मी इथे एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. त्या पॅकेटमध्ये साधारण एक 2 चमचे मिल्क पावडर मिळते. इथे मी एकच चमचा मिल्क पावडर घेतलेली आहे व अर्धी वाटी दूध आपण त्यामध्ये टाकून घेतलं आहे. हे दोन्हीही पदार्थ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. मिल्क पावडरची दुधामध्ये गाठ होणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत व गाठ न होता आपण ही पेस्ट अशी मस्त तयार करून घेणार आहोत. अगदी बासुंदीसारखी आपल्याला जर खिरीची चव लागत पाहिजे असेल तर तुम्ही मिल्क पावडर आवर्जून टाकायची आहे आणि ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता, जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. मखाणे देखील असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल, परंतु जर तुम्ही मखाणे जर तुम्हाला दुकानात जर दिसले तर आवर्जून घ्या, कारण ते फार पौष्टिक असतात. त्याची खीर देखील आपण करून खाऊ शकतो किंवा भाजून देखील खाऊ शकतो. जर तुम्ही व्हेज असाल तर मखाणे तुमच्या आहारामध्ये थंडीच्या दिवसात तरी असायलाच हवे. दररोज मूठभर मखाण्याची पावर आपल्याला थंडीमध्ये आपल्या शरीराला भरपूर जास्त एनर्जी देते. इथे मी आता तयार केलेली जी मिल्क पावडरची पेस्ट आहे ती आपण या खिरीमध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे मिश्रण मस्त असं थोडंसं एक 2-3 मिनटं मस्त उकळवून घ्यायचं आहे. मिश्रणाला उकळी आली की यामध्ये मी 2 खजूर घेतलेले आहेत, 3 बदाम घेतलेले आहेत व अगदी 5 ते 6 मनुके घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता बदाम व जे खजूर आहे ते मी बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत व मनुके मी तसेच टाकत आहेत. ड्रायफ्रूट तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही टाकले तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल नाही टाकले तरी चालेल. खजुराचे तुकडे केल्यामुळे व मखाण्यांमुळे आपली जी खीर आहे ती अप्रतिम बनते, टेक्स्चरही खूप सुंदर बनतं, चवीला तर अप्रतिम लागते.
भरपूर प्रमाणात तुम्ही बघू शकता दूध छान मस्त आटलं केलेलं आहे. दुधाचं व गाजराचं जे एक जीव झालेला आहे खूप छान असा. सुरुवातीला जोपर्यंत गॅस चालू आहे तोपर्यंत आपल्या खिरीचा रंग थोडासा फिक्कट दिसतो असा या पद्धतीने, परंतु जेव्हा जेव्हा म्हणजे 1-2 मिनटं गॅस बंद केल्यानंतर जर तुम्ही कोमट असताना जर ही खीर बघितली तर अतिशय डार्क ऑरेंज कलर आपल्या खिरीला आलेला असतो, खूप सुंदर असा. आपली खीर रेडी झालेली आहे. गरमागरम आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. गॅस बंद केल्यानंतरच तुम्हाला समोर दिसणारच आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया व 1-2 मिनटं कोमट झाल्यानंतरच तुम्हाला या खिरीचा रंग दिसणार आहे. सुरुवातीला हलकासा फिक्का दिसणारा रंग नंतर डार्क होतो, तुम्ही बघू शकता. खूप भारी चव, अप्रतिम पौष्टिक, अगदी खूप मऊ, खातानाही जास्त त्रास अजिबात होणार नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण अगदी मागून मागून खातील इतकी जास्त अप्रतिम चवीची आज आपली गाजराची खीर तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. जर घरामध्ये गाजर असेल तर आजच ही डिश तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला फार जास्त आवडेल. भेटूया नवीन रेसिपी व नवीन रेसिपी टिप्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.